कासराळीचे माजी सरपंच अरविंद भैया ठक्करवाड यांचा मंगळवारी मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आलाय. यावेळी विविध ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कासराळीचे युवा नेतृत्व तथा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य लक्ष्मणराव ठक्करवाड यांचे पुत्र अरविंद भैया ठक्करवाड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात भाजपच्या विविध पदाधिकाऱ्यांसह उत्साहात साजरा करण्यात आलाय. वाढदिवसानिमित्त बिलोलीच्या ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर जहीम सिद्दीकी यांच्यासह त्यांचे सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर लाल बहादूर शास्त्री विद्यालयात विद्यार्थ्यांना वह्या पेन देऊन खाऊ वाटप करण्यात आलाय आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत चिमुकल्यांच्या उपस्थितीत तसेच सर्व शिक्षकांच्या उपस्थितीत जन्मदिन साजरा करण्यात आला. तर सायंकाळी ठक्करवाड फार्म हाऊसवर भाजपच्या कार्यकर्त्यांनी अरविंद भैया यांचे जंगी स्वागत करून केक कापून मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा केला. या प्रसंगी पंचायत समितीचे माजी सभापती सुभाष पाटील चिंचाळकर, ओबीसीचे नेते आबाराव संगनोड, युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष संदीप पाटील पाचपिंपळीकर, कासराळीचे सरपंच प्रतिनिधी संभाजी टोंपे, उपसरपंच प्रतिनिधी माधव दंतापल्ले, सामाजिक कार्यकर्ते शंकर गंगुलवार, बाबू चरकुलवार, साईनाथ गंगुलवार यांच्यासह मोठ्या प्रमाणात युवक कार्यकर्ते उपस्थित होते.
चे माजी सरपंच श्रीमान अरविंदजी लक्ष्मणरावजी ठक्करवाड साहेब यांचा आज एकोणचाळीसावा वाढदिवस आज आहे आणि त्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित आम्ही सर्व त्यांच्या तालुक्यातील त्यांच्या जीवाभावाचे सर्व कार्यकर्ते अचानकपणे खरं म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी याच्यासाठी उपस्थित झालो. आणि आता या ठिकाणी मी कार्यकर्त्याचे नाव सांगणार नाही, कारण सगळे महत्त्वाचे आहेत. आणि या ठिकाणी पहिल्यांदा लक्ष्मणरावजी ठक्करवाड साहेब यांचे चिरंजीव अरविंदजी ठक्करवाड यांना मी पण अगोदर त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी त्यांचं एक जे कार्य नेहमी चालू असते ठक्करवाड परिवारांचं, मग त्यांच्या माजी आमदार ठक्करवाड साहेबापासून ते आत्तापर्यंत सतत चालू आहे कार्य. आणि या निमित्त या ठिकाणी आम्ही जिल्हा रुग्णालय बिलोली या ठिकाणी, जिल्हा उपरुग्णालय बिलोली या ठिकाणी आम्ही येऊन फळ वाटका फळ वाटण्याचा जो कार्यक्रम आयोजित केला कार्यकर्ते मिळून, आणि असेच कार्यक्रम खरं म्हणजे याच वर्षी नाही परंतु दरवर्षी वाटप किंवा असे कार्यक्रम राबवित असतो, परंतु कुठलाही गाजावाजा न करता खरं म्हणजे कुठल्या गाजावाजा न करता. आणि दुसरी याच्यासोबत कासराळीमधून लाल बहादूर शास्त्री विद्यालयांचे पाच विद्यार्थी आणि जिल्हा परिषद कासराळीचे शाळेचे पाच विद्यार्थी असे दहा विद्यार्थ्यांना त्यांनी खरं म्हणजे शिक्षणासाठी म्हणून त्यांनी त्यांच्यासाठी त्यांनी याला आपण काय म्हणतो दत्तक घेतलं, अडॉप्ट केलेलं आहे. त्यानंतर त्यांचं स्मशानभूमी कासराळी या ठिकाणी त्यांची सुधारणा करण्यासाठी स्मशानभूमीची तीन तीन सेटिंग तीन तीन शेडचं काम हाती घेतलेलं आहे. त्यांनी पण त्यानिमित्त खूप असे सामाजिक कार्यकर्ते त्यांचे कार्य त्यांच्या हातून नेहमी घडत असतात. आणि या ठिकाणी परत एकदा आपण सर्वांनी कमी वेळेमध्ये सर्व या ठिकाणी तालुक्यातले कार्यकर्ते उपस्थित झालो आणि या ठिकाणी दवाखान्यामध्ये येऊन सगळ्या रुग्णांना आस्थेपणे विचारपूस करून त्यांची या ठिकाणी फळ वाट वाटप सगळ्या कार्यकर्त्याकडून झालेलं आहे. आणि या ठिकाणी परत एकदा मी त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद.
प्रतिनिधी Dadarao Ingale, N T V news Marathi, Biloli, Nanded.